जय श्रीराम. आणखी एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही खूप खुरपलेलं आहे दोघींनी आणि आज पण हे खुरपून घ्यायचं आहे. आता ही ना अं, थोडंसं राहिले, दाखवते तुम्हाला. आता वाजले तर अकरा आणि दाखवते तुम्हाला किती खुरपायचं राहिले आणि होईन का हाक मारून आणि एवढं व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. बघू आता अं, पाच वाजेपर्यंत मला व्हायला पाहिजे, कारण मला पाचच्या नंतर धारा काढायला जायचं. दाखवते तुम्हाला किती राहिले खुरपायचं. अं, तर एक एवढं राहिले बघा खुरपायचं, एक दोन तीन चार पाच सहा आणि इकडची सात, अं, सातवी सातवी अं, पात म्हणजे की गवत खूप भरपूर गवत आलेले बघा, कारण ती बांधाची कडत आहे. आमच्यामध्ये काय बांध नाही, परंतु ती सगळं स्वच्छ घ्यावं लागतं उसाच्या कडेपर्यंत, त्याच्यामुळं. आणि आज पेरूला पाणी दिलेलं आहे, भरपूर अशी चांगली ओल झालेली. ओलं झालं का खुरपायला पण पटपट उरकतंय. बघू आता काय होते. सगळं रान एकदम काळं भंगार झाले बघा, खूप छान दिसायला लागले रान सगळीकडं. तर आता एवढं खुरपायचं आहे, बघू आता प्रयत्न चालू इथं. चला तर मग चालू करते खुरपायला. मुंग्याने मात्र वैताग दिलाय बघा. खुरपताना तर चावत्यात इतकी आगुटती पायाची, अक्षरशः पायाला दुःख झाले तेवढे या मुंग्या चावत्यात आणि खूप विषारी असतात बघा. काय या मुंग्यांनी करावं काहीच कळत नाही. आता खत टाकताना त्याला ठामी टाकले तरी पण ह्यांचं काय मारायचं हीच नाही. आणि खूप साऱ्या मुंग्या आहेत बघा. बघा, इथं तर वारुळच आहे. खूप विषारी मुंग्या आहेत. आणि म्हणजे हिथलं हिथल्या ठिकाणी असल्या का तर भरपूर अशा लांब असतात बघा इकडं, आणि पायावर चढलेल्या सुद्धा कळत नाही इतक्या म्हणजे मुंग्या आहेत. एकीकडे खुरपायचं चॅलेंज आणि एकीकडे हे बघा वादळ. हे वादळ जर खुरपिताना हातापायावर जर चढलं तर एक पाच मिनटं खुरपं खाली ठेवून नुसतं मुंग्या काढायच्या आणि आगुटाली म्हणून बसायचं. तरी असलं विचित्र वादळ आहे बघा, बघू शकता या मुंग्या, आणि खूप विषारी अरे बापरे. आता एकच काँग्रेसाचं ते उपटलंय तर एवढं मोठं तेही पडलंय आणि ह्या त्यातून मुंग्या बघा किती आल्यात. एका झाडाच्या खाली इतक्या मुंग्या होत्या. तर झालं आहे बघा खुरपायचं. आता वाजलेले साडेतीन आणि सगळं खुरपून घेतलं. आता म्हटलं होतं संध्याकाळपर्यंत काय होत नाही, पण घेतले खुरपून आणि पावसानं मध्येच राडा केला, त्याच्यामुळे बघा चिखलानं सगळं खुरपं पण भरले, हात पण भरलाय. आणि आता लागली बघा कडाक्याची भूक. आता छान असं जेवण करायचं, त्याआधी दाखवते तुम्हाला खुरपलेलं आणि कडाकाटासहित सगळं म्हणजे छान खुरपून घेतले. हे सगळीकडनं ह्या पांढऱ्या तुळशीच्या नळीपासून ते खाली शेवटपर्यंत आणि तणू पटले तिथं जागेवर असं साईडला ठेवलेली बघा. आणि ह्या सात आठ होत्या खुरपायच्या म्हणजे पेरूच्या काकऱ्या, एवढ्या खुरपून झालेल्या आहेत. आणि दैनंदिनी मेनूतनं साधनं ऐकत ऐकत आपलं खुरपायला खुरपायचं पण झालं आणि दैनंदिनी मेनूतलं ऐकायचंही झालं बघा. एवढं सगळं खुरपून घेतलंय आणि आता छान अशी भूक लागली. चला आता मग जेवण करायला आपलं चिंचाच्या झाडाखाली.